भिवंडी वाडा रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात काँग्रेसचे दुगाड फाटा येथे निषेध आंदोलन. जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांची केंद्र व राज्य सरकारविरोधात कठोर टीका.
आलेला जबाबदारी झाली, हे तुमची आता ही तुमची जबाबदारी आहे.
वाडा या महामार्गावर अनेक वर्षांपासून शासन कोट्यावधी रुपयांचा खर्च करूनही निकृष्ट दर्जाचे काम झाल्याने हा महामार्ग मृत्यूचा व भ्रष्टाचाराचा महामार्ग झाला आहे.
आणि मी आज काय आहे, आज बुधवार आहे, मी पुढच्या बुधवारी पुन्हा या रोडचा मी हे हे करणार आहे, पाहणी करण्यासाठी मी माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन येणार. आणि मला जर वाटलं का आठ दिवसांनी जे तुम्ही काय रिटर्न दिलं ठीक,
मागील पंधरा वर्षांपासून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर निधी खर्च होत असला तरी या रस्त्याची अवस्था मात्र अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्याची जी अवस्था झाली आहे त्याला राज्याचे मुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्य व केंद्र सरकार जबाबदार असून वेळीच दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी दिला आहे. आज दयानंद चोरघे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने दुगाड फाटा येथे भिवंडी वाडा रस्त्याचे निकृष्ट व संथ गतीने होत असलेल्या कामाच्या विरोधात आंदोलन केले. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी वरील प्रतिपादन केले. यावेळी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरम जातीची झाडे लावून शासन व प्रशासन यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. सदर प्रसंगी भिवंडी सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे आलेल्या प्रतिनिधीने जिल्हा काँग्रेसचे निवेदन स्वीकारले. यावेळी काँग्रेसचे शरद ठाकरे, निलेश भोईर, सोहेल खान, माजी उपसभापती महेश धानके, शहापूर तालुका अध्यक्ष जितेश विशे, कल्पेश पाटील, संदेश वखारे, मुद्दशील शील पटेल, सदानंद शेळके, संजय गायकवाड यांच्यासह भिवंडी ग्रामीणमधील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मी निवेदन दिलं की काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही इथे आंदोलन घेतो. रस्त्या या हा जो रस्ता आहे भिवंडी वाडा, या रस्त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन घेतो. तो आंदोलन पाहता मी येता असताना जे काही खड्डे खूप होते ते खड्डे बुंजले, मला वाटतं तुम्ही आले ते तिथून बुंजले, म्हणजे ती दखल खऱ्या अर्थाने त्यांनी घेतलेली आहे. त्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष हा या देशामध्ये विरोधात जर कुठला पक्ष असेल तर काँग्रेस पक्ष आहे, आणि जर या महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारच्या विरोधात जर कुठला पक्ष असेल तर हा काँग्रेस पक्ष. त्याच्यामुळं आम्ही ह्या या ठिकाणी विरोधात आलेला आहे. आणि खरं तर मी या अगोदर सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की मागच्या दोन महिन्यापूर्वी मराठापाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप चांगला सुंदर असा मंदिर उभारण्यात आलेला आहे आणि त्या मंदिराचा उद्घाटन आणि त्याच्या पूजेसाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे हे त्या ठिकाणी आले होते. पण काही काही नागरिकांचा प्रश्न असा होता की उपमुख्य आणि मुख्यमंत्र्यांनी हे रोडवर नाही रोडवरून यायला पाहिजे होतं, पण काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी निवडून आलेले आहेत, तीन आमदार आहेत, एक खासदार आहेत आणि काही खूप मोठे मोठे पुढारी आहेत, ते वरच्या लेवलला जातात आणि सांगतात की आम्ही हा जिल्हा आमच्या ताब्यामध्ये आणि आम्ही पक्ष वाढवतो, हे करतो, ते करतो. त्याच्यामुळं त्यांना कुठल्याही प्रकारचे काही होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना हेलिकॉप्टरने तिथे बोलवलं, पण ते रोडने आले नसतं. रोडने जर आले असते तर त्यांना माहिती पडलं असतं की रोड इथे रोड काय आहे ती. आणि खऱ्या अर्थाने मी तर सातत्याने बोलत आहे की महाराष्ट्र सरकार ही एक प्रकारची नालायक सरकार झालेली आहे, बेशरम सरकार झालेली आहे. त्याच्यामुळं आम्ही बेशरम हा झाड इथे लावलेला आहे. ते बुंजले पण काही फायदा नाही आहे. प्रत्येक पावसाळ्यामध्ये आपल्या नागरिकांचा या ठिकाणी मृत्यू होतो. या सरकारने फक्त लोकांना धोका देण्यासाठी आपण पुन्हा सत्तेत कसे यावं या माध्यमातून लाडकी बहिणीची योजना काढली, पण त्या नालायक सरकारला एवढंच माहिती पाहिजे की या ज्या रोडवरनं जी काही महिला ज्या मृत्युमुखी होतात त्यावेळेला लाडकी बहिणींना लाडक्या बहिणींना जर आपण पैसे महिन्याला पैसे देण्यापेक्षा ज्या वेळेला लाडकी बहीण जेव्हा मृत्युमुखी होतो त्यावेळेला तेरा दिवसांत कुठेतरी एकदा तरी ते सांत्वन करायला त्यांनी गेलं पाहिजे. हे पण माझा त्यांना एक आश्वासन आहे की तुम्ही ज्या वेळेला या रोडला जेव्हा अपघात होतात त्या वेळेला जे मृत्युमुखी होतात त्यावेळेला तुम्ही कुठे असतात, कुठे नाहीये. आज या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे आणि जो जो रोड या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने घेतला होता त्याच कॉन्ट्रॅक्ट ज्याने भ्रष्टाचार केला त्याच कॉन्ट्रॅक्टरला आज एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या चार महिने चार दिवसापूर्वी त्याचा पक्षामध्ये प्रवेश केला. का तर त्यांनी भ्रष्टाचार केला, तो एकदम क्लीन चिट झाला. म्हणजे एक एक प्रकारे वॉशिंग पावडर, जसं भारतीय जनता पार्टी कशी बोलतो की तुम्ही तिथे काहीही पाप करा, काहीही भ्रष्टाचार करा आणि आमच्याकडे या आणि आम्ही तुम्हाला शुद्ध करतो. या दृष्टिकोनातून जसा भारतीय जनता पार्टीच्या पावलावर पाऊल टाकून एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा त्यांना प्रवेश केला आणि तो या ठिकाणी त्याला माहित आहे का मला मला कधीही अरेस्ट होऊ शकतो. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, मागच्या मागच्या चार दिवसापूर्वी प्रमोद पवार हा हा एक माझा चांगला मित्र आहे आणि खरोखर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने वक्तव्य केले. मी प्रमोद पवारांच्या वक्तव्याला खरोखर मी सहमती आहे की असे जर काही युवक जर रस्त्यावर उतरले तर येणाऱ्या कालामध्ये जर सरकारला जर जाग नाही आली तर नक्कीच आपण सर्व एकत्र येऊन हे जर आंदोलन केलं तर नंब शंभर टक्के या सरकारला जाग येईल आणि चिंचोटीचा बी रोड आणि हा जो वाडा रोड हा शंभर टक्के होईल आणि लोकांना ये सुरक्षितपर्यंत ये जा राहतील. आणि जर या सरकारला खरोखर जर जाग नाही आली तर येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पार्टी या भर रस्त्यामध्ये मधील स्टेज घालून तिथं आम्ही तीव्र आंदोलन करण आणि भूक उपोषण आम्ही करणार आहे.